नमस्कार. बऱ्याचशा महानगरपालिकांचा निकाल लागला आहे. काहींना यश मिळालं आहे, काहींना अपयश मिळालं आहे. पण एक मुद्दा शिल्लक असा राहतो. मूळ मुद्दा काय आहे? मुंबई महानगरपालिका. मुंबई महानगरपालिकात आम्ही विकासावर महापौर बसवणार अशी भाजपची धारणा होती, परंतु ती लोकांनी फोल ठरवली. कारण बहुमताच्या आजूबाजूलाही त्यांना नेऊन सोडलं नाही. त्यांना मतं दिली, त्यांचे उमेदवार निवडून आले, परंतु सिंगल मेजॉरिटी जी अपेक्षा होती भाजपाला ती काही त्यांच्या वाट्याला आलेली नाही. महाराष्ट्रात हे नेहमी होत आहे. महाराष्ट्रात भाजपा पार्टी मोठी होते, त्यांचे उमेदवार जास्त निवडून येतात, पण ते सिंगल हँडेड सत्ता नाही बनवू शकत. आता याला यश म्हणायचं का अपयश म्हणायचं? आज भले ते दिंडी पिटतायत, जीत मया जीत मया जीत मया, अरे कसलं काय, हा कसला विजय आहे? एवढ्या सगळ्या यंत्रणा तुम्ही तुमच्या बरोबर ठेवून सुद्धा तुम्ही बहुमताच्या जवळ नाही गेले. भाजपाची एक नीती आहे, मित्र बनवायचे, मित्र बनवायचे, त्यांना गरजेपुरतं घासून घ्यायचं, गरज संपली की त्यांना त्यांचा काटा काढायचा. ही अगदी पूर्वापार त्यांची, म्हणजे अगदी बाळासाहेब होते तिथपासून त्यांची ही तरा आहे. पण बाळासाहेब असल्यामुळे त्यांची त्यावेळी ती हिंमत होत नव्हती. पण आता थोडासा प्रकार वेगळा झाला आहे. शिंदेना त्यांनी बरोबर त्यांचा काटा काढलाय. आज परिस्थिती कशी आहे, भाजपा अठ्ठ्याऐंशी, शिंदे अठ्ठावीस आणि ठाकरे बंधू एकाहत्तर. तुम्ही जिंकला जिंकला जे म्हणताय, मागच्या वेळी तुमच्या ब्याऐंशी सीट होत्या, आता आल्या किती? अठ्ठ्याऐंशी. तुमचं वाढलं काय? सहा. ह्यात तुम्ही विजय मानताय?
कसं काय तो हा विजय कसला? तुमच्या जर विकास पुरुषाच्या नावावर जर तुमची मतं जर होती तर तुम्हाला सिंगल, कारण तुम्ही जवळजवळ एकशे सत्याऐंशी नाही दीडशेच्या वरती तुम्ही जागा लढवल्या, दीडशेच्या आसपास. निवडून किती आल्या? अठ्ठ्याऐंशी. मग तुमचे उमेदवार पडले किती? साठ बासष्ट तुमचे उमेदवार पडले. मग तुम्ही हा विजयाचा जल्लोष इतक्या उन्मादाने कसा काय साजरा करू शकता? हा एक पडलेला प्रश्न आहे. आता बरेचसे विश्लेषक काही ज्येष्ठ आहेत, काही श्रेष्ठ आहेत, त्यांच्या आहे काय असेल, पण मी त्यांना चाटू पत्रकारच म्हणतो. आता विश्लेषण करतील, आम्ही असं सांगितलं होतं, आम्ही तसं सांगितलं होतं, उबाठाचं असं होईल, ह्यांचं असं होईल, त्यांचं तसं होईल. त्यात काही तथ्य नाही. तुम्ही तुमचा हा विजय मानताच कसा काय? तुमच्या सीट जास्त आल्या, ठीक आहे, तुमचा महापौर बसेलही, पण तरी सुद्धा तुम्हाला दुसऱ्याच्या पाठिंब्यावरच तुमचं गणित चालेल. महाराष्ट्रात तुम्ही दोनदा सत्तेवर आला, पण तुम्ही सिंगल ह्याने नाही आलात, नाही चाललात. ते कधी येणार? ते ज्यावेळी येईल त्यावेळी ते तुमचं यश असेल. आजही तुम्ही अपयशाच्या गर्तेतच आहात. बरं, काय पुढारी असा विजय साजरा करतायत, इतका उन्मादाने साजरा करतायत, इतक्या थिल्लरपणे साजरा करतायत, पण परिस्थिती बघायला गेली ना तर हे आपल्या घरातच हरतायत. तुम्हाला तुमच्या मतदारसंघात जर विजय मिळणार नसेल आणि तुम्ही सांगत असाल की आमच्यामुळे पक्ष जिंकला, कितपत योग्य आहे ते? थोडंसं ऐकायला कटू लागेल तुम्हाला, पण ही सत्य परिस्थिती आहे. लातूरात गेले, विलासरावांचं नावच पुसून टाकू, लोकांनी तुम्हालाच पुसून टाकलं. कल्याण डोंबिवलीत तीच परिस्थिती, कोकणातही तीच परिस्थिती. मग इतका विजय साजरा करण्याचं कारण काय? कसलं ते? कशासाठी? हा, हसतायत काय, खिदळतायत काय, कसला थिल्लरपणा चाललाय हा? काय कळायला मार्ग नाही.
एका बाजूला जरी विचार केला, शिंदे सेना आणि उद्धव ठाकरेची सेना ह्यांची जर बेरीज केली तर ती किती होते? किती होते? एकाहत्तर, एक्क्याण्णव, आठ, नव्याण्णव होते. तरी तुम्ही मागेच आहात. भविष्यात ते उद्या एकत्र होणार नाही कशावरून? मग पुन्हा तुमचं तेच राजकारण तुमचं फोडाफोडीचंच आहे. राजकारण तुमचं हे फोडाफोडीचंच आहे. ते तुम्हाला लखलाभी असू देत, पण तुम्ही जो विजय साजरा करताय तो कसला? चार लोकांना झगडवायचं आणि त्यात आपल्याला काय निघतंय का हे बघायचं, हीच तुमची नीती आणि ही तुमची नीती कायम राहील. काँग्रेसचंही असंच झालं. त्यांची एक धारणा अशी झाली की आमच्याशिवाय देशात सत्ता कोण सत्तेवर कोण येऊच शकत नाही. त्यांना हेच भोवलं. उद्या कदाचित तुमची परिस्थिती तीच असेल. कुठल्याच पक्षाने इतका उन्माद करू नये, कारण सत्तेचा अमरपट्टा आज कोणी आणला नाही, भविष्यात कोण आणेल याची सुतराम शक्यता नाही. नका रे, असं नका करू. निवडणुका ह्या निवडणुका सारख्याच व्हायच्या. काल अख्ख्या दिवसभर बोंबाबोंब होती की शाई पुसली जाते, अमुक होते, तमुक होते. एका ठिकाणी तर बातमी आली की मेलेला माणूस सुद्धा मतदान करून गेलाय. म्हणजे इमानदारीत तुम्ही निवडणुका लढू शकत नाही का? सगळ्या यंत्रणा तुमच्याकडे. तो आयुक्त सांगतात की ते सगळं पब्लिकने रुमर उठवली आहे, अमुक आहे तमुक आहे. अरे लोकांचे व्हिडिओ यांनी स्पष्ट दाखवलाय व्हिडिओ, तर काय म्हणे आम्ही लोकांवर कायदेशीर कारवाई करू. लोकशाहीच्या नावाने तुम्ही हे आता कशा सगळं करताय? आता तुम्ही लोकशाही विसरा, एकदा जाहीर करून टाका देशात, बाबा आता आमची हुकुमशाहीच चालणार, ते बरं होईल. कशाला निवडणुका हव्यात? तुम्हाला जी पाहिजे ती माणसं बसवायची, नको ती खेचून फेकून द्यायची, संपला विषय. विचार करण्यासारखी गोष्ट कशी? आता तुमच्याकडे केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, आजूबाजूला सत्ता आहे, आता नगरपालिकेत सत्ता आली, आणखीन काय हवंय तुम्हाला? आता तुम्ही काय विकास करणार आहे तो तरी आम्हाला कळू दे.
देशात नव्हती एवढी महागाई झाली. चारशेचा सिलेंडर हजारावर गेलाय. हे अच्छे दिन, हे पंधरा लाख आले का पंधरा लाख कोणाला? हा, आणि तुम्ही आता दिवसेंदिवस देशातील लोकांना अपंग करत चाललात. काय म्हणत ऐंशी हजार ऐंशी लाख लोकांना आम्ही अन्नधान्य देतो. अरे तुम्ही त्यांचं खरंच चांगलं करताय का वाईट करताय? कामाची सवय सुटली त्यांची, आता ते नाही काम करू शकत. एक वेळ अशी येईल की त्यांच्या हातात त्यांच्या कटोराची येईल. तुमची तीच मनशा आहे का? हा, सकाळपर्यंत सांगत होते की एकोणतीस पैकी सत्तावीस महानगरपालिकेवर भाजपचा महापौर बसेल. आत्तापर्यंत सांगतायत की नाही वीस मध्ये आमचा बसेल महायुतीचा. युती आघाड्या हे काय खरंच नसते. कारण मी मैत्री किती दिवस करणार? जोपर्यंत तू माझ्या अपेक्षेप्रमाणे चालतोयस किंवा जोपर्यंत मला संशय येत नाही की तुझ्या मनात काय आहे. ज्या ज्या दिवशी संशय आला ना की कसली युती, कसली आघाडी. काँग्रेसचं आपल्या नेहमीप्रमाणेच एकला चतुराची भूमिका घेतली आणि कपाळमोक्ष करून घेतला. तीच परिस्थिती अजित पवारांची. हा, कारण ह्यांना माहिती होतं ना अजित पवारांना बरोबर घेऊन येते का आपल्याला काय सोनं चांदी मिळणार नाही, एका दोन सीट त्यांच्या येतात. शरद पवार साहेबांचं पण तेच आहे. हा, मग कशाला तुम्हाला जर लोकांचं भलंच करायचं आहे ना तर इमाने इतबारी काम करून सोडवा ना प्रश्न. ते नाही जमणार. आज जे नगरसेवक निवडून आले आहेत ते काय आमच्यासाठी आले आहेत का? नाही. त्यांनी जे दोन दोन पाच पाच कोटी खर्च केले ते आमच्यासाठी केले आहेत का? मी दुकान का घालतो? मला प्रॉफिट मिळावं म्हणून घालतो ना. तोच प्रकार आहे. पाच कोटी घातल्या तो पन्नास कोटी कमवल्याशिवाय राहणार नाही का? परत तो पन्नास कोटी मग तो कुठून कमवणार आहे? टक्केवारीतून, कॉन्ट्रॅक्टमधून. हिशेब सरळ आहे ना. मग कशाला हव्यात निवडणुका? काय गरज आहे निवडणुकांची? बंद बंदच करून टाका ते निवडणुका. काहीही त्याचा उपयोग नाही आहे. लोकांना त्रास होतो, कित्येक लोक तर उतरत पण नाही. त्यांना काय लोकशाहीशी पडलेलंच नाही. हवीच कशाला लोकशाही? विकूनच टाका ना ती.